हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
काहीतरी करावं लागते. तुम्हाला ही भाषा कळत नसेल तर वाल्मिकरांना विचारा. आतमध्ये जाण्याचं कारण काय? काहीतरी करावं लागते. मी तसं काहीही न करता आत का आलो? म्हणजे एका कैद्याने फार गोड उत्तर दिले. म्हणजे महाराज, त्याचं उत्तर असं आहे, आम्ही पुण्यच एवढं केलं की तुमच्यासारख्याला ज्ञानेश्वरी सांगायला आमच्या पुण्याने आत यावं लागले. हे कारागृहात गेल्यानंतर सुद्धा कळायला पाहिजे मी काय केले. तसं गोकुळातल्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही काय केलं.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. दुसऱ्याच्या आनंदात आनंदी असणे, दुसऱ्याच्या सुखात सुखी असणे हाच वैष्णव आहे, आत्माराम महाराज शास्त्री यांचे वक्तव्य. वासिंद नगरीत काल्याच्या कीर्तनात गोकुळ अवतरले. दुसऱ्याच्या आनंदात आनंदी असणे, दुसऱ्याच्या सुखात सुखी असणे हाच वैष्णव आहे, असे वक्तव्य शनिवारी काल्याच्या कीर्तनात कीर्तनकार हरिभक्त पारायणकार आत्माराम महाराज शास्त्री यांनी केले. शहापूर तालुक्यात सर्वात मोठा सप्ताह म्हणजे वासिंदमधील अखंड हरिनाम सप्ताह होय. या अखंड हरिनाम सप्ताहाला सेहेचाळीस वर्ष पूर्ण झाली असून यावर्षी हा सप्ताह तीस मार्च ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान प्रचंड उत्साहात साजरा करण्यात आला असून सप्ताहाच्या सातव्या दिवशी शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता देवाची आळंदी येथील भागवताचार्य महाराष्ट्ररत्न हरिभक्त पारायणकार आत्माराम महाराज शास्त्री यांचे काल्याचे कीर्तन Pradeep construction building material suppliers हरिभक्त पारायणकार दत्ता शंकर ठाकरे यांच्या सौजन्याने पार पाडण्यात आले. या काल्याच्या कीर्तनात भाविकांची प्रचंड गर्दी झाल्याने वासिंद नगरीत जणू काय गोकुळच अवतरले असे चित्र पाहावयास मिळाले. काल्याच्या कीर्तनास प्रमुख अतिथी म्हणून अनुसूचित जमाती कल्याण समिती महाराष्ट्र राज्य राज्यमंत्री दर्जा अध्यक्ष तथा शहापूर विधानसभा क्षेत्र आमदार Daulat Daroda, Pradeep construction building material suppliers हरिभक्त पारायणकार दत्ता शंकर ठाकरे, त्यांच्या पत्नी प्रमिला दत्ता ठाकरे, मुलगा गणेश दत्ता ठाकरे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य चिटणीस डी के विशे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, भाजपा नेते रवींद्र चंदे, माजी सभापती गीता पाटील, अनंत शेलार, विकास शेलार, बळीराम शेलार, माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, रमेश धलपे, पुंडलिक काठोळे, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील आदी उपस्थित होते. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी अखिल भारतीय वारकरी संप्रदाय ठाणे जिल्हा सचिव हरिभक्त परायणकार महंत दिनेश महाराज भोईर तसेच वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ शहापूर संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायणकार डॉक्टर शिवव्याख्याते कैलास महाराज निचिते यांची दैनंदिन उपस्थिती होती. यावेळी कैलासवासी हरिभाऊ मोतीराम भोसले यांच्या स्मरणार्थ श्रीमती यमुनाबाई हरिभाऊ भोसले यांच्याकडून काल्याचे मिष्टान्न दान करण्यात आले. या प्रसंगी हजारो भाविक उपस्थित होते. यावेळी दहा हजार आठशे भाविकांनी काल्याच्या भोजनाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरस्वती विद्यालयाचे शिक्षक संजीव जाधव आणि मुकेश दामोदरे यांनी केले. हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह यशस्वी करण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह समिती अध्यक्ष सुनील उर्फ बाळा तुकाराम सोगळे, उपाध्यक्ष पंडित अनंत शेलार, बाळा गौरू शेलार, बळीराम कचरू शेलवले, संदीप सुरेश मस्कर, अशोक गोपाळ काठोळे, सचिव संजय गोपाळ पाटील, खजिनदार आत्माराम पालोजी काठोळे, सहसचिव शांताराम नाथ ससाने, नंदकुमार दुंदा शेलार, सहखजिनदार भगवान मोतीराम बेलवले, आनंद वामन पाटील, गुरुनाथ विश्वास भोईर, कार्यालय व्यवस्थापक भास्कर कोळी, कार्याध्यक्ष शंकर काळूराम पवार, प्रशांत लक्ष्मण भेरे, संतोष पालोजी काठोळे, अनिल गोविंद शेलार, सागर गजानन पाटील, प्रकाश रामचंद्र काठोळे, अजित रघुनाथ भोईर आदींनी विशेष मेहनत घेतली.
जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे.
आवडी म्हणून विठ्ठल आवडी आवडी.
हॅलो. गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदागरी आनंदल्या नरनारी. गुडिया तोरणे कथा करती गाती गाणे, करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदागरी आनंदल्या नरनारी. तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदागरी आनंदल्या नरनारी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण, श्री गुरुचे ते नमस्कारो. आता माझी वाणी तुझे वर्णे गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. गेली सेहेचाळीस वर्षापासून आपण ज्या सुखाचा आनंद घेतात त्याच सुखाची पुनरुक्ती आज काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमातून आपण ऐकणार आहात. काल्याचं कीर्तन म्हटलं की कीर्तनकार परिपूर्ण नंदनंदन आनंद कंद गोपाल कृष्ण कन्हैयाच्या चरित्राचा उच्चार करायचा आहे. ज्याच्यामध्ये कॅपॅसिटी असेल त्यांनी आजार सुद्धा करू शकता. प्रश्न कॅपॅसिटीचा आहे. ज्याच्यात ताकद आहे, मला तसं करायचंय, आपण करून बघू शकतात. धोका पत्करायचा का नाही ते तुम्ही ठरवायचे. शेहेचाळीस वर्षापासून ज्या सुखासाठी वाटचाल चालू आहे, तुकोबाराय म्हणतात त्या गोकुळामध्ये जे काही सुखी मंडळी होती, स्वेदज, उद्भिज, जारज आणि अंडज या चार योनीमध्ये निर्माण झालेला प्रत्येक जीव त्या गोकुळाच्या परिसरामध्ये गोकुळामध्ये सुखी होता. नाहीतरी माणूस रात्रंदिवस पळतोय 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 पळतोय, कशासाठी पळतोय हो? आज माझा घसा साथ देत नाही हे तुम्हालाही कळतंय, तरी मी कीर्तन करतो. कशासाठी करतो? ज्या दिवशी मला हे करत असताना सुख वाटणार नाही त्यांची बंद करेल. माणसं जिथं सुख आहे तिथं मरण सुद्धा स्वीकारतात. अगदी आत्महत्या केलेल्या एखाद्या व्यक्तीला विचारा, का रे बाबा तू आत्महत्या का केली? तो म्हणतो महाराज जगण्यापेक्षा मरण एवढं सुखकर वाटत होतं. प्रत्येक वाटचाल, प्रत्येक पाऊल आमची सुखासाठी चालू आहे. माणसं स्थलांतरित सुद्धा होतात. कशासाठी होतात? काही काही मंडळी कीर्तनाला सुद्धा उशिरा येतात. त्यांना विचारलं का उशिरा आल्यावर लोक दक्षता घेतात, याच्यात सुख आहे. काही काही ना विचार, तुम्ही लवकर का येता? तो म्हणलो बसायला जागा कम्फर्टेबल पाहिजे, हे सुख आहे. काही काही ना विचारा, कीर्तनाला तुम्ही सात दिवस झाला जवळ असून सुद्धा आला नाही, न येणं हे माझं सुख आहे. काय म्हणायचं ते तुम्हाला म्हणा. अगदी साऊंडच्या बाजूलाच घर आहे तरी कीर्तनाला, कीर्तन सुरू झालं की दरवाजा बंद. विचारलं असं का? तसं करण्यामध्ये मला सुख वाटतंय. एकाला वाईन पिण्यात सुख आहे, एकाला डिवाइन पिण्यात सुख आहे. नाही कळालं? एकाला वाईन पिण्यामध्ये बरबादी दिसते तरी तो पितोय, एकाला डिवाइन पित असताना सुद्धा बरबादी दिसते तरी तो पितोय.
पण गोकुळाचं वैशिष्ट्य आहे. तुकोबाराय म्हणतात, जर समुद्राची शाई केली, पृथ्वीचा कागद केला, मा सरस्वती लिहायला जरी बसली तरी गोकुळातल्या सुखाच्या बाबतीत कोणी लिखाण करू शकत नाहीये. एवढं सुख आहे तिथं. आणि सर्व स्थानातल्या मंडळींना गोकुळीच्या लोका झाले ब्रह्मज्ञान. आणि मग सुखाची अनुभूती व्हायला लागते. वैशिष्ट्य बघा तुम्ही, ज्याच्याकडे कृष्ण येतोय दिवस नवमीचा आहे, पण ज्या दिवशी आला तो तो दिवस अष्टमीचा आहे. ज्या ठिकाणी आला, ज्या स्थानावर आला, त्या स्थानाचं नाव आहे कारागृह. आणि मी श्रीमद भागवत कथा करत असल्यामुळे कृष्ण कन्हैयाला असं आवर्जून वाटलं असावं, महाराष्ट्रातला एक कारागृह नाही, एक कारागृह की ज्या कारागृहात मी गेलो नाही. विश्वास वाटत नसेल तर युट्यूबला जा, एबीपी माझा येरवडा जेल म्हणा, मी सापडेल तुम्हाला, अनलिमिट सापडेल. तुम्ही म्हणाल ज्यांनी कीर्तन ठेवलं त्याला काही काम नव्हतं का? काय वैशिष्ट्य महाराज. जेलमध्ये सुद्धा काही कैद्यांच्या मुलाखती घेतल्या मी. एका कैद्याला विचारलं, बाहेर एवढे लोक एकाग्रतेने कीर्तन प्रवचन ऐकत नाहीत, तुम्ही सर्वेंद्रियाचे काम करून इथं एकाग्रतेने कीर्तन ऐकतात, याचं रहस्य काय? या कैद्याने फार गोड उत्तर दिलं. तो म्हणला, महाराज खरं सांगू का, बाहेर जर हे जर हे एकाग्रतेने ऐकलं असतं ना, आत आलोच नसतो. आम्ही बाहेर ऐकत नाहीये. आणि म्हणून जीवाला ही कारागृहाची महती कळावी. येरवडा कारागृहामध्ये तर बापरे जवळजवळ दोन महिने आता असं विनाकारण जाऊच देत नाहीत कोणाला, काहीतरी करावं लागते. तुम्हाला ही भाषा कळत नसेल तर वाल्मिक कराडला विचारा, आतमध्ये जाण्याचं कारण काय, काहीतरी करावं लागते. मी तसं काहीही न करता आत का आलो? माझ्या बाजूला कुठे पाटील आहेत वकील, ॲडव्होकेट, प्रसिद्ध वकील जुन्नरचे, शिवनेरीच्या किल्ल्याचे राजे, आज आवर्जून ते आले.
तुम्ही काहीतरी केलं म्हणून आत आहे, मी काय केले? एका कैद्याने फार गोड उत्तर दिले. म्हणजे महाराज त्याचं उत्तर असं आहे, आम्ही पुण्यच एवढं केलं की तुमच्यासारख्याला ज्ञानेश्वरी सांगायला आमच्या पुण्याने आत यावं लागले. हे कारागृहात गेल्यानंतर सुद्धा कळायला पाहिजे मी काय केले. तसं गोकुळातल्या प्रत्येक व्यक्तीला आम्ही काय केलंय हे माहित होतं म्हणून सुखी होते. तो रडण्याचा आवाज एका गोपीने ऐकला. जी गोपी नितांत प्रेम करते, ज्या गवळणी नितांत प्रेम करतायत आणि संसारातला व्यक्ती बाळावर मुलावर फार प्रेम करतात. ज्या अंगणात मूल खेळत नसतील ते अंगण शुष्क वाळवंटासारखं वाटते. अगदी भले मुलांनी किती त्रास देऊ दे, पण मुलं घरात खेळणं हे सुगंधी फुलासारखं वाटतंय. गृहस्थी जीवनाचा तो आनंद आहे, सर्वोच्च आनंद आहे. तो बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकला आणि एक सखी दुसऱ्या सखीला म्हणते, सजनी आज देखो नंदजी को
सजनी आज देखो नंदजी को सजनी आज देखो नंदजी को
I heard voice, बहुत अच्छा वॉइस सुना है, बहुत सुरीले. तो आत्माराम शास्त्री सारखा नाही, हे बघ कशी गात आहे. फार सुंदर कानावर आवाज पडलाय बाळाचा, आणि तेही नंदबाबाच्या वाड्यातला. नंद या शब्दाचा अर्थ जो सदैव दुसऱ्याला देतो आनंद, त्याला म्हणावं नंद. कोणी त्याच्या घरी आल्यानंतर, दारी आल्यानंतर, त्याच्या अवतीभोवती आल्यानंतर फक्त आनंद देण्याचं काम करतोय, त्याला म्हणावं नंद. आणि अशाच व्यक्तीच्या घरी परमानंद जन्माला येतोय. आम्हाला वाटते आमच्या घरी गाणारा जन्माला यावा, ते गाणारा येत नाही, पिणारा येतोय. गाणारा तर येतच नाही. आम्हाला वाटते सुंदर गाणं ऐकलं की आमच्या घरी गाणारा जन्माला यावा, ते गाणारा येत नाही, ते पिणारा येतोय. अगदी गायला लागलं तरी पिल्याशिवाय गात नाही. आम्हाला पुष्कळ वाटतंय. म्हणून घरी परमानंद जर जन्माला यायचा असेल तर जीवनामध्ये कधीतरी आपल्या घरामध्ये दुसऱ्याला आनंद द्यायचं शिका. यशोदा या शब्दाचा अर्थ एष ददाती इति यशोदा, जी सदैव दुसऱ्याला यश देण्याचं काम करते. कोणीही येऊ दे, तिच्या सानिध्यात आल्यानंतर यशच देण्याचं काम करते. अपयश जिला माहीतच नाही, जिला अपयश माहीत नाही आणि ज्याला आनंदात दिल्याशिवाय जो राहत नाही, त्याच्याच घरी परमानंद जन्माला येतो. गोकुळाचं दुसरं वैशिष्ट्य दुखतंय, याला विचारलं का हो रामभाऊ का डोकं दुखतंय? पगार त्यालाही सारखी मलाही सारखी, आम्ही दोघं एकदाच नोकरीला लागलो, गाडी घेतली कशी? दुसऱ्याचा आनंद हे आमचं दुःख आहे. बघा तुम्ही, काही वर्षापूर्वी देशाच्या पंतप्रधानांनी नोटबंदी केली आणि कधीच आनंदित न राहणारा व्यक्ती आळंदीमध्ये पस्तीस वर्षापासून पाहत होतो मी, त्याच्या चेहऱ्यावर एवढा आनंद, त्याचा चेहरा पाहिला की मी आनंदित झालो.
गाडीच्या खाली उतरून त्याच्या जवळ गेलो, म्हणलं महोदय तुम्हाला पस्तीस वर्षापासून मी ओळखतो. म्हणला महाराज मी तुम्हाला ओळखतो. म्हणलं प्रश्न ओळखीचा नाहीये, पण पस्तीस वर्षाच्या कालखंडात तुम्ही कधी आनंदी दिसला नाही, आज का आनंदी? तो म्हणला महाराज तुम्हाला काहीच माहित नाही, बातम्या वगैरे ऐकल्या नाही का? मी म्हणलं वेळ भेटत नाही, कीर्तनामुळे, प्रवचनामुळे, पळण्यामुळे वेळ भेटत नाही, सांग ना आनंदित काय? म्हणला आपल्या देशाच्या पंतप्रधानाने नोटबंदी केली हजार आणि पाचशेच्या. मी म्हणलं तुम्ही काय कधी आयुष्यात हजार पाचशेच्या नोटा बघितल्या नसतील, तुमच्या चेहऱ्यावरनं जाणवत होतं मला. म्हणला महाराज तेच माझ्या आनंदाचं कारण आहे. म्हणलं काय कारण? ज्याच्याकडे हजार आणि पाचशेच्या नोटा आहेत ना त्याची जिरली. लोकांच्या जिरण्यामध्ये जर आमचा आनंद उदयाला येत असेल तर तो आनंद गोकुळातला नाहीये. गोकुळाचं वैशिष्ट्य आहे, तुमच्या आनंदात आम्ही आनंदित आहोत, तुमच्या सुखात आम्ही सुखी आहोत. त्यालाच तर वैष्णव म्हणावं, त्याला तर वारकरी म्हणावं. वैष्णवाची वेगळी व्याख्या काय? वैष्णव जन तो मन अभिमान ना आणि रे. सप्ताहासाठी जी कमिटी, जी कार्यकर्ते काम करतात, काय त्यांना काम कमी आहेत? एवढा मोठा सामा उभा करणं आपल्याला सोपं वाटते. ही गायक मंडळी, वादक मंडळी, कीर्तनकार मंडळी इथे येतात, यांना एवढं सोपं वाटते? एवढ्या महत् प्रयासाने रात्री घुगे महाराज आपला फोन बरोबर अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला माझा फोन आला. काम नाही त्यांना. महाराज कुठं आहात, कशी तब्येत आहे, उद्या किती वाजता पोहोचणार, कोणासाठी हे विचारपूस आहे? दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होता आलं पाहिजे, दुसऱ्याच्या सुखात सुखी होता आलं पाहिजे. म्हणून ह्या पाच सत्ता जे आहेत याच्यामध्ये अमर राहायचं असेल, पहिली धर्मसत्ता, राजसत्ता, अर्थसत्ता, शिक्षण सत्ता आणि प्रचार प्रसार माध्यम, या पाचही सत्तेमध्ये असं जगता आलात की तुम्ही साधू आहात, वैष्णव आहात.
सर्वांना जय हरी. सर्व ग्रामस्थांचे व परिसराचे खूप खूप आभार. असेच सहकार्य या सप्ताह समितीला व या अखंड हरिनाम सप्ताह समिती परिसर, वाशिम परिसर या समितीला असेच खूप खूप सहकार्य करत राहा हीच अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. ज्यांचा ज्यांचा कोणाचं देणगीदारांचं कुणी संबंधितांचं कोणाचं जर नाव नाम उल्लेख जर राहिला असेल तर अखंड हरिनाम सप्ताह समिती वाशिम मी व माझे सर्व सहकारी हा त्यांची माफी मागतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.